नमस्कार, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मी पण मजेत आहे. तुम्ही पण मजेत असाल, खुशीत असाल, सुखीत असाल आणि जिथं असाल तिथं मस्त असाल अशी मी इच्छा करतो आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करतो. आज खूप दिवसानंतर आपण ब्लॉगिंग करतोय परत एकदा आणि आज आपण चाललो आहे ठाणा स्टेशनला आणि ठाणा स्टेशनला गेल्यानंतर तिथली हकीकत खूप काही असते पण लोकांना ते माहीत नसते, शासनापर्यंत ती पोचत नाही, अधिकाऱ्यांपर्यंत ती पोचत नाही आणि रिक्षावाले फक्त दोषी असतात असं त्यांचं म्हणणं असतं. तर मला एक आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करील का ठाणा स्टेशनला रिक्षावाला चुकीचा नसतो, तर तिथले प्रशासनाचे जे नेमले अधिकारी आहेत ते सुद्धा चुकीच्या मार्गाने दंड आकारत असतात, फाईन मारत असतात. पण वाहतूक पोलीस हे वाहतूक सुरळीत करण्यासाठी असतात, ते वाहतूक सुरळीत न करता ते आपले कर्तव्य फक्त फाईन मारण्यासाठी वापरतात. मशीन घेऊन ते फक्त दंड आकारतात, पण दंड आकारत असताना ते कुठल्याही प्रकारचं कायद्याचं पालन करत नाही. कारण का वाहतूक पोलिसांनी अगर दंड आकारत असेल तर त्यांनी आपल्या डोक्यामध्ये कॅप घातलेली हवी आहे, युनिफॉर्म घातलेला हवा आहे, पायामध्ये शूज घातलेले हवेत. ते कुठल्याही प्रकारचं असं न करता फक्त कारवाई करणे, कारवाई करणे, कारवाई करणे. शासनाचा महसूल डुबवण्याचा आमचा कुठलाही हेतू नाही आहे, पण ते कारवाई करत असताना त्यांनी आपल्या पदाचा गैरवापर न करता फक्त कारवाई करत असताना जरा समजून कारवाई करा. जे चुकीचे आहेत त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा, जे रॉंग साईड आहे त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा, जे हेल्मेट घालत नाही त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा. पण तुम्ही स्वतःहून तिथे बॅरिगेट लावून रस्ता बंद करणार, ट्रॉफिक करणार, वाहतुकीला कोंडी करणार आणि सगळा सगळं भांडं तुम्ही रिक्षावाल्यांवरतीच फोडणार, हे कुठं चुकीचं आहे. तुम्ही अगर त्या ठिकाणी वाहतूक सुरळीत होण्यासाठी सगळ्या लाईनी सोडल्या तर सगळ्या लाईनीतून वाहतूक सुरळीत जाईल आणि तिथं वाहतूक कोंडी होणार नाही. याची दक्षता न घेता फक्त आणि फक्त कुठेतरी फाईन मारावी आणि आपलं टार्गेट पूर्ण करावं असं प्रयत्न करत असतात, ते कृपया ते करू नये. स्टेशनला मला हेच कळत नाही, कधीही आलो स्टेशनला गाड्यांच्या रांगाच रांगा असतात आणि फक्त एक या दोन लेन सोडली जाते. ते का बरं आणि कशासाठी हे बंद करून ठेवलं इथं हे केलेलं आहे, ते का बरं असं करतात, हे कशामुळे हे करतायत? हां, आता इथल्या एक एकाला बोलवलं, वाच हे वाच हे वाच हे वाच हे वाच हे वाच वाच हे वाच वाच खाली वाच खाली. दर टायमाला आल्यानंतर हाच प्रॉब्लेम असतो. स्टेशनला रिक्षाच्या रांग रांगाच्या रांगा असतात, पण हे बॅरिकेड लावून रस्ता बंद केला जातो आणि फक्त दोन लाईनी सोडल्या जातात. याला कितीतरी वेळा सांगून झालं तरी खो खोलत नाही आहे. असे या अधिकाऱ्यांवरती कारवाई करायची, कोणावर कारवाई करायची सांगा तुम्ही मला.
एक नाही, हमेशाच गोष्ट आहे ही, दर टायमाला बघत असतो. मला हेच कळत नाही यांची कुठली दादागिरी आहे, काय आहे. चोर मिजूर करणारे कुठेही गाड्या लावून बसतात, त्यांच्यावरती काही कारवाई केली जात नाही. जे इमानदारीने धंदा करणारे त्याला त्रास दिला जातो, त्यांच्या गाड्या अडवल्या जातात. कुठपर्यंत चालायचं हे, कुठपर्यंत हे चालायचं सांगा ना मला. अधिकारी फक्त आपले ड्युटी बजावत असताना लोकांचाही त्रास होतोय तोही बघा, रिक्षावाल्यांना त्रास होतोय तो त्रास बघा. नुसतं आपल्या हातामध्ये मशीन घ्यायची आणि फोटो काढत बसायचे आणि फाईन मारत बसायचे. वाहतूक पोलीस म्हणजे वाहतुकीला सुरळीत करण्याचं काम वाहतूक पोलिसांनी केलं पाहिजे आणि वाहतूक पोलीस सुरळीचं काम न करता फक्त गाड्यांवरती फाईन मारायचं काम केलं जातं. हे कुठपर्यंत चालणार सांगा? फक्त वाहतूक सुरळीत, येऊन जाऊन नुसतं गाड्यांवरती फाईन मारणे, फाईन मारणे, फाईन मारणे, फोटो काढणे हेच त्यांचं काम आहे का? ड्युटी ऑन ड्युटी आहेत, डोक्यात टोपी घातलेली आहे का? करा यांच्यावर कारवाई. का कारवाई करत नाही यांच्यावरती? बघा, शूटिंग नंतर भेटशील तुम्हाला व्हिडिओ माझा. ऑन ड्युटी म्हणजे त्यांनी टोटल युनिफॉर्म घातलेला हवा आहे. युनिफॉर्म विदाऊट युनिफॉर्म असताना त्यांचा हाफ सिव्हिल असताना ते कारवाई करतात. का बरं त्यांनी कारवाई करायची? सरकारने त्यांना युनिफॉर्म दिलेला आहे, का बरं युनिफॉर्म पूर्ण घालत नाहीत ते? टोटल युनिफॉर्म त्यांनी घातला पाहिजे. कारवाई करत असताना त्यांच्याकडे सुद्धा कायदा सुरळीत होईल, कायद्याचं उल्लंघन होणार नाही हे त्यांनी पाहायला पाहिजे. हेही ते बघत नाहीये. एक दिवस दोन दिवस ठीक आहे, सण आला तरी तेच, कधी आला तरी तेच, ह्या गोष्टीवरती कुठेतरी आळा बसला पाहिजे. हा व्हिडिओ माननीय ठाणे डीसीपी ऑफिस उपायुक्त साहेब तसंच परिवहन अधिकारी साहेब मॅडम, कृपया याच्याकडे लक्ष द्या. ठाणा स्टेशनला होणारा जो गोंधळ आहे तो रिक्षावाल्यांना खूप त्रास दिला जातो. रॉंग साईड आहे, जे चुकीचे त्याची कारवाई करा, पण चुकीचे नसताना सुद्धा लोकांवरती कारवाई केली जाते. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. जे रॉंग साईड आहे कारवाई करा, शासन मोडतायत कारवाई करा, कायद्याच्या विरोधात जात आहेत कारवाई करा. हे बघा, अशा गाड्या अशाने कारवाई करणार नाही. रॉंग साईड येत आहेत ना, मग करा कारवाई. का करत नाही कारवाई? शासनाला त्यांच्याकडे अधिकार आहे ना कारवाई करायचा, पण फुक हेल्मेट नाही, रॉंग साईड, कारवाई होत नाही. का होत नाहीये? करा, यांच्यावरती कारवाई करा. फक्त येऊन जाऊन रिक्षावालाच भेटला आणि ज्या त्याला बळीचा बकरा म्हणून त्यांच्यावर नुसतं कारवाईच्या मागे लागू नका जाऊ. कृपया करून जे योग्य आहे या ठिकाणी तुम्ही कारवाई करा. आणि आणि कारवाई करणाऱ्या अधिकाऱ्यांनी टोटल आपला युनिफॉर्म घातलेला पाहिजे, त्याच्या डोक्यामध्ये कॅप हवी आहे, त्यांच्या पायामध्ये बूट हवेत.
व्यवस्थित ड्रेस त्यांनी घातलेला हवा, इन केलेली हवी आहे. पण असे कुठले प्रकारचं ते व्यवस्थ स्वतः व्यवस्था पाळत नाही, स्वतः कायद्याचं पालन करत नाही आणि दुसऱ्यांवरती कारवाई करायचा प्रयत्न करतात. तर बघा तुम्हाला कसं वाटतंय मित्रांनो, अशा अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे का? अगर झाली पाहिजे असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा सर्व आणि सर्वांकडे पाठवा, का जेणेकरून ठाणे शहरामधील ठाणा स्टेशनमध्ये जी होणारी वाहतूक कोंडी आहे ते कुठेतरी कुठेतरी ती कोंडी कमी होण्यासाठी कुठल्या तरी अधिकाऱ्यांनी याच्यावरती जातीने लक्ष घातलं पाहिजे आणि ही कारवाई करून जी होणारी वाहतूक कोंडी आहे ती कुठेतरी थांबली पाहिजे आणि प्रत्येकाला आपला प्रवास सुखात आणि व्यवस्थित होईल याची काळजी घेतली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.